इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुल आवाडे व माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे कुंभोज फाटा ते बाहुबली रस्ता अखेर पूर्णत्वास आला असून सदर रस्त्यासाठी मुख्यमंत्री सडक योजनेतून जवळजवळ एक कोटी सोळा लाख रुपये बजेट लागल्याची माहिती मिळाली आहे. सदर रस्त्याचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीनं झाल्यानं परिसरातील विद्यार्थी व पर्यटकांच्यामधून समाधान व्यक्त होत आहे. कुंभोज फाटा ते बाहुबली रोडची असणारी दुरावस्था पाहून माजी आमदार प्रकाश आवाडे व विद्यमान आमदार राहुल आवाडे यांच्या सहकार्यातून मुख्यमंत्री सडक योजनेतून सदर एक किलोमीटर रस्त्यासाठी एक कोटी सोळा लाखाचा निधी मंजूर करण्यात आला होता. सदर रस्त्याची मागणी गेल्या पंचवीस वर्षापासून सतत लोकप्रतिनिधींकडे होत होती. सदर रस्ता कामाला सुरुवात झाली असून सदर रस्त्याचं काम अंतिम टप्प्यात आलं असल्याची माहिती गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सुहास शिर्के यांनी दिली. सदर रस्त्याचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने झाल्यानं कुंभोजसह परिसरातील नागरिक तसेच बाहुबली येथे येणाऱ्या पर्यटकांच्यामधून समाधान व्यक्त होत आहे. या रस्त्याच्या कामाची पाहणी करण्यासाठी आज महाराष्ट्र राज्य गुणवत्ता निरीक्षक एस डी यादवाडकर, हातकणंगले उपअभियंता एन के कांबळे, कॉन्ट्रॅक्टर सुहास शिर्के, शाखा अभियंता विशाल नाईक यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन भेट दिली व रस्ता काम अत्यंत चांगल्या दर्जात असल्याचं सांगितलं. अकराशे मीटर रस्त्यासाठी एक कोटी सोळा लाखाचा निधी आमदार राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून रस्ता काम अत्यंत सुंदर झाल्यानं विद्यार्थी, पालक वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. हातकणंगले प्रतिनिधी, Marathi S News.